हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांनाच वाटत असते की आपले केस सुंदर, दाट, काळे आणि मजबूत असावेत. तर काही जणांचे केस छोटे असतात तर काही जणांचे गळतात, तुटतात, या समस्या उद्भवतात. तर केसांची मुळं मजबूत होण्यासाठी बनवण्यासाठी आज आपण पाहणार आहोत एक खास रेमेडी. हा जो व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हा तुम्ही जरूर पहा आणि जरूर ट्राय करा, 100% फायदा होणार आहे. हेअरफॉल थांबणार आहे, त्याचबरोबर केस मजबूत होणार आहेत, केसांना छान अशी चमक येणार आहे आणि केस काळे भोर, दाट, लांब आणि मजबूतसुद्धा होणार आहेत. हे रेमेडी महिला पुरुष दोन्हीही करू शकतात. वयाच्या अगोदर केस पांढरे होतात तर त्यासाठी आपण अशा होममेड रेमेडी बनवून आपण केसांवरती अप्लाय केली तर आपले पांढऱ्या केसांचे बरेचसे प्रॉब्लेम आपण घरच्या घरी सॉल्व्ह करू शकतो. आता काही जणांना केसांना तेल लावलेलं अजिबात आवडत नाही आणि त्यामुळे केस गळण्याचं प्रमाण वाढतं. आणि हे जे रेमेडी आहे हे रेमेडी तुम्ही ट्राय केल्यानंतर तुम्हाला ते केसांना तेलसुद्धा लावायची गरज नाही, कारण हे जे रेमेडी आहे या रेमेडीनं आपल्या केसांना छान असं पोषण मिळून आपले केस मजबूत, दाट आणि काळेभोरसुद्धा होणार आहेत. या रेमेडीसाठी आपल्याला सर्वात पहिला घटक लागणार आहे तो म्हणजे कोरफड. तर कोरफड आपल्या केसांना चमक देतं, त्याचबरोबर केसांना पोषण देऊन केस मजबूत बनवतं, केस दाट होण्यास मदत होते आणि केस झपाट्यानं वाढायला सुद्धा सुरुवात होते. कोरफड आपल्या केसांसाठी खूप फायदेशीर आहे, त्यासाठी आज आपण इथं कोरफडीचा वापर केलेला आहे. तर कोरफडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि आता त्याचे काटे जे असतात ते आपल्याला काढून टाकायचे आणि आपल्याला हे कोरफडीचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे. हे रेमेडी वापरायला सुरुवात केल्यानंतर लगेचच आपल्याला फरक जाणवणार आहे आणि हे मिश्रण आपण केसांना लावल्यानंतर नवीन केस यायला सुद्धा सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर आपल्या केसांचं रक्षण होऊन आपले केस नॅचरल पद्धतीनं काळे, दाट, मजबूतसुद्धा होणार आहेत. कोरफडीमुळं आपल्या केसांना छान चमक येते, केस तुटणं गळणं सुद्धा बंद होतं. त्यासाठी आपल्याला कोरफडीचा अवश्य वापर केसांसाठी केला पाहिजे. तर अशा पद्धतीनं इथं मी कोरफडीचे 2 पान घेतलेले होते आणि हे पानाचे जे काठ आहेत ते काठ काढून टाकलेले आहेत आणि याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे जे आहेत हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत आणि यामध्ये आपण दुसरा जो घटक घालणार आहोत तो आहे मेथीदाणा. मेथीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल्सचे गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या केसांना कोणतंही इन्फेक्शन होत नाही. मेथीमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं, त्यामुळं केस गळती कमी होते, तसेच कोंडासुद्धा नाहीसा होतो. मेथी केसांना लावल्यामुळं केसांची मुळं मजबूत होतात, त्यामुळं केस गळती कमी. मेथी नियमितपणे केसांना लावल्यास केसांची वाढ होऊन केस काळे भोर, दाट आणि मजबूत होण्यास सुद्धा मदत होते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 2 चमचे दूध. आता दूध घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरवरती छान फिरवून घ्यायचं आहे. तर दुधामुळं सुद्धा आपल्या केसांवरती छान चमक येते आणि आपले केस जे आहेत हे क्लीन होण्यास मदत होते. केस आपले सिल्की, सॉफ्ट आणि शाईनसुद्धा होतात. त्यासाठी आपल्याला इथं दूध थोडंसं घ्यायचं आहे.
यामध्ये तुम्ही साखरसुद्धा थोडीशी घालू शकता, कारण साखरसुद्धा आपल्या केसांसाठी खूप गुणकारी आहे. साखर केसांना तेलकट होण्यापासून वाचवते आणि आपले केस खूपच ऑइली असतील तर त्याची मुळंसुद्धा खूप कमजोर होतात. तर अर्धा चमचा साखर पावडर घातली म्हणजे आपले केस जास्त ऑइली. साखर जे आहे हे आपल्या केसातील ऑइल बाहेर काढण्यास मदत करतं. त्यासाठी तुम्ही इथं अर्धा चमचा साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता ह्याची आपल्याला छान अशी पेस्ट तयार करायची आहे आणि हे पेस्ट जे आहे हे आपल्याला एका गाळणीच्या साह्यानं गाळून घ्यायचं आहे. आणि याचं जे ज्यूस निघालेलं आहे ह्या ज्यूसमध्ये आपल्याला आणखीन काही घटक घालायचे आहे. यामध्ये आपण पहिला घटक घालणार आहोत तो आहे हळद. तर हळद एक औषधी वनस्पती आहे. हळद आपण औषध म्हणून सुद्धा घेऊ शकतो. दररोज स्वयंपाकामध्ये आपण हळदीचा उपयोग करतो. तर आपल्याला सर्दी, खोकला, कफ यावर सुद्धा हळद रामबाण असा उपाय आहे. आजारी असताना सुद्धा आपण हळदीचं सेवन करतो. इतके सारे गुणधर्म या हळदीमध्ये आहेत. तर हे हळद आपल्या केसांना अजिबात नुकसान करणार नाही. हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल्स आणि अँटी इन्फ्लमेटरी हे गुण असतात. कोणत्याही प्रकारची त्वचा रोग हळदी बरी होते. केस गळत असतील, केस पातळ होत असतील, केस पांढरे होत असतील तर हळदीमुळे सर्व समस्या आपल्या दूर होणार. आता यामध्ये अर्धा चमचा मी ॲलोवेरा जेलसुद्धा घातलेला आहे. त्यामुळे आपले केस कोरडे होणार नाहीत आणि केसांना छान पोषण मिळून आपले केस दाट, मजबूत आणि काळेभोर होण्यास मदत होणार आहे. त्यासाठी इथं मी अर्धा चमचा ॲलोवेरा जेल घातलेला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. हे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल आहे, तर यामध्ये व्हिटॅमिन ई आपल्या केसांना मुळापासून मजबूत बनवतं, त्याचबरोबर केस चमकदार बनवतं, केस गळती थांबवतं. त्यासाठी आपल्याला इथं व्हिटॅमिन ई कॅप्सूल घ्यायची आहे आणि एक कॅप्सूल मी यामध्ये घातलेला आहे. आता घातल्यानंतर आपल्याला छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता याची कन्सिस्टन्सी थिक करण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडीशी मेहंदी पावडर घालायची आहे. तर तुमच्याकडे कोणतीही हेना पावडर असेल तर ते तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं मी जे आहे इंडिगो पावडर घातलेली आहे 2 चमचे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. इंडिगो पावडर कसे मिक्स केल्याबरोबर लगेच आपल्याला केसांवरती लावायचं असते. त्यासाठी मी इथं इंडिगो पावडर यामध्ये मिक्स केलेली आहे. तर 2 चमचे इंडिगो मी यामध्ये घातलेली आहे आणि व्यवस्थित याचं थिक असं बॅटर तयार केलेलं आहे. आता कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. आता हे आपल्या केसांवरती आपल्याला अप्लाय करायचं आहे. अतिशय सुंदर आपले केस होणार आहेत. आता हे केसांवरती कसं लावायचं, तर तुम्ही केस धुण्याच्या अगोदर 2 तास अगोदर हे केसांवरती लावून ठेवू शकता. आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळं 2 तासामध्ये तुमची मेहंदी जी आहे हे लवकर सुकणार नाही. त्यासाठी तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही मेहंदी सुकेपर्यंत केसांवरती हा पॅक ठेवू शकता आणि त्यानंतर नॉर्मल पाण्याने आपल्याला केस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही केसांवरती शॅम्पू करू शकता.
तर 100% खात्रीशीर असा हा उपाय आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुमचे केस हेल्दी होऊन केसांना छान पोषण मिळून केस आपले मजबूत, काळे भोर, दाट आणि चमकदार होण्यासही मदत होणार आहे. हे सोल्युशन केसांवरती लावल्यानंतर केस हेल्दी तर होणार आहेच, त्याचबरोबर झपाट्याने सुद्धा वाढणार आहेत आणि तुमचे केस तुटायचे सुद्धा बंद होणार आहेत. केसांची वाढ खुंटलेली असेल किंवा फुटी फुटत असेल तर ते सुद्धा बंद होणार आहे. हा व्हिडिओ खूप फायदेशीर ठरणार आहे. केसांच्या संबंधित सर्व समस्येवर घरीच आज आपण हा उपाय केलेला आहे, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा 100% असा याचा रिझल्ट मिळणार आहे. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर नक्की एक लाईक करा आणि जाता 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 चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये, अशाच एका रेमेडीमध्ये. तोपर्यंत बाय.